विनोद कथोरे, पत्रकार. आपण पाहतात MASHAL न्यूज. आज प्रकाश पाटील साहेब यांचा वाढदिवसानिमित्त जे काही कार्यक्रम आहेत, शिबिर आहे, नेत्रांचा जो शिबिर लावलेला आहे, MPC UPC जे कार्यक्रम लावलेले, संग्रीलाला कार्यक्रम आहेत, आपण दादांकडून जाणून घेऊया. साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्व शिबिर लावले, त्याबद्दल साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काय सांगू शकता?
दादांचं कार्य जे आहे हे पूर्णपणे कल्याण, ठाणे ग्रामीण आणि कल्याण ग्रामीण आणि भिवंडी ग्रामीण या विभागामध्ये आहे. मी गेली जवळजवळ 11 ते 12 वर्ष दादांसोबत काम करतो आहे. आजचा हा जो कार्यक्रम होता हा युवकांच्या हाताला काम, बेरोजगारांच्या हाताला नोकरी या उद्देशाने नोकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. साधारणतः 27 कंपन्यांनी पार्टिसिपेट केलं होतं. एक 80% कंपन्या या स्थानिक होत्या, वाडा, भिवंडी या विभागातील, आणि 20% कंपन्या ज्या आहेत त्या मुंबई सिटी लेवलच्या होत्या. त्याच्यामध्ये 5वी पासपासून ते MBAपर्यंत IT आणि ITI trade अशा विविध सेक्टरच्या कंपन्यांनी सहभाग घेतला होता. साधारणतः आज या ठिकाणी 41 युवकांना नोकरीची संधी उपलब्ध झालेली आहे. त्यांनी मुलाखत देऊन प्राथमिक निवड आणि दुसरी सेकंड इंटरव्ह्यू आणि जॉईनिंग प्रोसेससाठी ते गेलेले आहेत. साधारणतः एक 150 175 मुलं आज इच्छुक उमेदवार आपल्या रोजगार मेळाव्यात सहभागी झाले होते.
आपण बघितलं साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जे जे काही कार्यक्रम आहेत ते राबवण्यात आलेले आहेत आणि संध्याकाळी संग्रीला हॉटेलमध्ये MPC UPC कार्यक्रम जे चालणार आहेत त्याच्यासाठी लहान जे मुलं आहेत ते सर्व येतील. आणि आता दादांनी बाईट दिली साहेबांच्याबद्दल जे काय होतं ते त्याही सांगितलं. आजच्या वाढदिवसानिमित्त जे कार्यक्रम आहेत त्याही सांगितलेले आहेत आपल्याला. आपण पाहत होता MASHAL न्यूज. धन्यवाद.